बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन गाजवणारी निक्की तांबोळी आता आणखी एका मराठी रियालिटी शोमध्ये दिसणार आहे. स्टार प्रवाहवर येणाऱ्या काळात काही नव्या मालिका आणि नवीन रियालिटी शो पाहायला मिळणार आहेत. काही दिवसांपूर्वी या वाहिनीवर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. आता एका नव्या कोऱ्या रियालिटी शोचा धमाकेदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. कलाकार मंडळींची फौज ह्या शोमध्ये असणार आहे. मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारांसह हिंदी रियालिटी शो गाजवणारी निक्की तांबोळी देखील प्रवाहच्या नवीन शोमध्ये दिसेल. निक्कीने हिंदीमध्ये अनेक शोमध्ये काम केलं आहे. एवढंच नव्हे, हे सर्व शो तिने गाजवले आहेत. याशिवाय कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन 5 ह्या मराठी रियालिटी शोमध्येही ती अंतिम फेरीत टॉप 3पर्यंत पोहोचली होती. आता पुन्हा एकदा ती मराठी टीव्हीवर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली असून तिच्या ह्या कार्यक्रमाचा पहिलाच प्रोमोही समोर आला. शोचे नाव शिट्टी वाजली रे असे असून येत्या 26 एप्रिलपासून हा कार्यक्रम शनिवार रविवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाहवर प्रसारित होणार आहे. स्टार प्रवाहवर सुरू होणारा शिट्टी वाजली रे हा एक कुकिंग शो असून यामध्ये निक्कीसह विजय पाटकर, आशिष पाटील, प्रियदर्शन जाधव, माधुरी पवार, संकेत पाठक हे कलाकार सहभागी होणार आहेत. तर सूत्रसंचालकाच्या भूमिकेत अमेय वाघ असणार आहे. अमेय देखील या शोच्या माध्यमातून जवळपास 10 वर्षानंतर टीव्हीवर कमबॅक करताना दिसेल. तर उद्योजिका जयंती कठाळे सेलिब्रिटी शेफची भूमिका पार पाडतील. प्रोमो समोर येताच चाहत्यांनी उत्सुकता व्यक्त केली, तर काहींनी हा कार्यक्रम हिंदीतील लाफ्टर शेफ सारखा असल्याचेही म्हटले. एकंदरीतच पहिल्याच प्रोमोनंतर शिट्टी वाजली रे चर्चेत आहे. शिट्टी वाजली रे या शोच्या माध्यमातून कलाकारांचे पाककौशल्य पाहता येणार आहे, पण त्यामध्ये विविध टास्कचे ट्विस्ट देखील असणार आहेत. यातून या कलाकारांची कशी तारांबळ उडते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. जर तुम्हाला अशाच एंटरटेनमेंट संबंधित माहिती पाहिजे असतील व हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काहीतरी कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.